आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आराई बागलाण तालुक्यातील आराई येथील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गोकुळ अहिरे व त्यांच्या सुविद्य पत्नी व आराईच्या माजी सरपंच मनीषा अहिरे या दाम्पत्याने आराई येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थी संख्या वाढीसाठी पाच नवोदित प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची आराई ग्रामपंचायतीची घरपट्टी व पाणीपट्टीची तक्रार कर स्वरूपात भरून द्या, त्या मुलांचा शाळा प्रवेश निश्चित केला आहे. सध्या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या नगण्य झाल्यामुळे संख्या वाढवण्यासाठी अनेक उपक्रम राबवण्यात येत आहेत. नाशिक जिल्ह्यातीलच नव्हे तर राज्यातील अनेक ग्रामपंचायती जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा वाचवण्यासाठी पुढे आल्या असून त्यांनी जे नवीन विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांची एक वर्षासाठीची घरपट्टी पाणीपट्टी माफ केली आहे व करत आहेत. अशा प्रकारे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा वाचल्या पाहिजेत. ज्या शाळेत आपण शिकलो ती शाळा अबाधित राहावी व टिकून राहावी. हा कार्यकर्ते डॉक्टर गोकुळ अहिरे व त्यांच्या सुविद्य पत्नी व आराईच्या माजी सरपंच मनीषा अहिरे या दाम्पत्यांनी आराई गावातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील नवोदित प्रवेश केलेल्या पाच विद्यार्थ्यांची ग्रामपंचायतीची घरपट्टी व पाणीपट्टी स्वतः भरून त्या विद्यार्थ्यांचा प्रवेश निश्चित करून माणुसकीचे अनोखे दर्शन घडवले आहे व समाजापुढे एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. त्यांच्या या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.